आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची अतिशय महत्त्वाची बातमी ती म्हणजे खरं तर निवडणुका पार पडल्या आहेत आणि मुंबईमध्ये पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान अधिक झालेलं आहे. महिलांचं पुरुषांपेक्षा दोन टक्के मतदान हे वाढलेलं आहे. महिलांचं त्रेपन्न पूर्णांक बेचाळीस टक्के मतदान झालंय तर पुरुषांचं एकावन्न पूर्णांक नव्याण्णव टक्के म्हणजे बावन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे. त्यामुळे एकीकडे महिलांनीच मतदानामध्ये बाजी मारलेली पाहायला मिळतेय. मुंबई शहरामध्ये दहा मतदारसंघात आपण बघतोय दणदणीत असं मतदान महिलांनी केलंय. तेरा लाख महिलांनी मतदान केलंय. सहा लाख एकोणतीस हजार महिला आणि त्रेपन्न टक्के इतकं मतदान हे महिलांनी केलेलं आहे आणि पुरुषांचं बावन्न टक्के मतदान झालंय. एकूण दहा मतदारसंघामधलं हे मतदान वाढलेलं पाहायला मिळतंय. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, चांगलंच मतदानाचा टक्केवारी जी आहे ती वाढलेली पाहायला मिळते, यामागचं प्रमुख कारण महिलांसाठी असलेल्या योजना की इतर काही?
एकतर मुळात ह्या संपूर्ण निवडणुकीमध्ये महिलांवर आधारित कॅम्पेन दोन्ही बाजूने दिसून आल्या होत्या. एका बाजूला शासनाच्या वतीने लाडकी बहीण योजना याचा वारंवार उल्लेख महायुतीचे सर्व नेते प्रचारामध्ये करत होते. प्रसारण जाहिराती ज्या होत्या त्यामध्ये सुद्धा आवर्जून महिलांसाठी भावांची जी मदत आहे तशा स्वरूपाचं कॅम्पेन दिसत होतं. तर त्याला प्रत्युत्तर म्हणून महाविकास आघाडीकडनं सुद्धा महालक्ष्मी योजना आणण्याचं घोषणा केली. पहिले दीड हजारावरनं आता एकवीसशे रुपये युती सरकार देऊ पाहत होतं, तर तीन हजार रुपयाचा दावा केला गेला होता महाविकास आघाडीकडनं. याचा अर्थ जवळपास दिसून येतं, म्हणजे मोफत सिलेंडर असतील, महिलांसाठी एस टी मध्ये मोफत प्रवास असेल, असे संपूर्ण कॅम्पेन जर पाहिलं तर संपूर्ण महिला सेंट्रिक होतं. अशा परिस्थितीमध्ये महिलांना आवर्जून मतदानामध्ये उतरवणं आणि मतदान करून घेण्यासाठी खास वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात आमदारांनी मोहिमा सुद्धा राबवल्या असं म्हण समजतं. आणि त्याच्यामुळेच पुरुषांपेक्षा दोन टक्के मतदान सरासरी मुंबईच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये अधिक झालेलं आहे. दोन टक्के मतदान हे छोटी मोठी गोष्ट नाही या, तीही फक्त महिलांचं मतदान आहे. अर्थात ज्या महिलांनी सर्वाधिक या वेगवेगळ्या शासनाच्या योजनांचा लाभ घेतला असेल तर त्या महिलांचं मतदान शासनाला पूरक असे राहील असं म्हटलं जातं. तसे दावे महायुतीच्या नेत्यांकडनं केले जात आहेत. तर दुसरीकडे आम्ही दिलेले भविष्यातले महिलांसाठीच्या योजनांच्या अनुसरून आम्हाला मतदान केल्याचे दावे महाविकास आघाडी करतायत. एकूणच सरकार असो किंवा विरोधक असो, दावे आत्ता सगळे मतदारांवर करतायत. तेवीस तारखेला ते नेमकं कळेल की कुणाला मतदान केलं हे या संदर्भामध्ये. पण दोन टक्के महिला मतदारांचं वोटिंग हे अधिक वाढलेलं आहे आणि विशेष म्हणजे जर ते सरकारच्या बाजूने असेल तर महायुतीला कुठे ना कुठेतरी मोठा फायदा शहरी मतदारसंघामध्ये सुद्धा होईल असं म्हटलं जातं. प्रज्ञा.
नक्कीच सागर, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.